दिल्ली नाक्याच्या घटनेवर उत्कर्षा रुपवते यांनी डी वाय एस पी व पोलीस निरीक्षक यांची भेट घेत केली कारवाईची मागणी. तर दोन समाजामध्ये नको तिथं तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न कोणीही करू नये, वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती काल रात्री घडलेल्या दिल्ली नाक्यावरील घटनेसंदर्भातली. प्रेक्षकांनो, अगदी काल सायंकाळी दिल्ली नाक्यावरती एक व्यवहारिक घटना घडली आणि त्या व्यवहारिक घटनेला काहींनी जातीवादी रंग देत दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा पद्धतीच्या कमेंट्स, व्हिडिओ पोस्ट व्हायरल करत सर्व तालुक्याचे वातावरण दूषित करण्याचं काम केलं आहे. त्या संदर्भात आज उत्कर्षाताई रुपवते या वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या आहेत. त्यांनी संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे तसेच संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांची भेट घेत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
काल संगमनेरच्या दिल्ली नाका इथे जी काही एक घटना घडली त्या घटनेचा सर्वप्रथम निषेध मी व्यक्त करते. आज सकाळी आम्ही त्या ठिकाणी जी काही ती मुलं होती ज्यांना मारहाण झाली त्यांना भेटलेलो आहे, त्यांना बरंच लागलेलं आहे, पण उपचार सुरू आहेत आणि ते स्टेबल आहेत आता. जी काही घटना घडली त्याचे बरेचसे व्हिडिओज, फोटोज आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. त्या सगळ्या घटनेची जी सत्य परिस्थिती आहे ती पोलिसांनी नीट पडताळावी आणि त्याच्यानंतर नीट कार्यवाही व्हावी. जे दोषी आहे, ज्यांनी मारहाण केली त्यांच्या निश्चित शासन झालंच पाहिजे. यासाठी आता आम्ही देशमुख साहेबांनाही भेटलेलो आहोत आणि त्यांनी सांगितलंय की त्यांची सगळी जी इन्क्वायरी ती सुरू आहे. दोन लोकांना त्यांनी अरेस्टही केलेलं आहे. या निमित्ताने फक्त एकच आवाहन मी सगळ्यांना करणार आहे की काही गोष्टी वेगळ्या अर्थाने वेगळ्या अंगाने रंगवून इथे सांगितल्या जात आहेत. दोन समाजांमध्ये नको तिथे तेढ निर्माण करायचं काही मंडळी काम करत आहेत. त्याचा हेतू राजकीय असो, व्यक्तिगत असो, मला त्याची कल्पना नाही, पण तसं होऊ नये. कारण कुठेतरी हा वाद एका वेगळ्या प्रश्नातून निर्माण झाला आणि त्याला वेगळ्या वळणाने नेलं जात आहे. त्यामुळे हे आवाहन माझं राहील की नीट परिस्थिती काय होती, कशामुळे हे सगळं झालं हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. ते पोलिसांच्या सगळ्या छाननीतून पुढेही येईल. दुसरा एक जो विषय आहे की त्या घटनेचे काही व्हिडिओज आणि फोटोज आपण त्याची शहानिशा न करता आपण सगळे पुढे फॉरवर्ड करतात, व्हायरल करत आहात, तो पण कायद्याने गुन्हा आहे. तसं आपण कोणी करू नये. त्यांनी नाहक गाव पातळीवर पण सगळ्या समाजांमध्ये ते निर्माण होऊ शकते आणि त्या घटनेला एक वेगळं वळण देण्याचा जो एक जातीय रंग देण्याचा जो प्रयत्न होत आहे तो कुठेतरी आम्हाला दिसतोय. त्या मुलांनाही आम्ही भेटलेलो आहोत आणि त्यांना जर त्यांची सत्सत विवेक बुद्धी जे सांगते त्या हिशोबाने जे झालेलं आहे, त्यांना जसं ते गुन्हा जसा हवाय, त्यांना जी पुढची ऍक्शन हवी तशी त्या जे पीडित आहेत त्यांच्या माध्यमातून ते झालं पाहिजे. इतर लोकांनी त्याच्यामध्ये फार काही त्यांच्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न करू नये, ही माझी या निमित्ताने विनंती आहे. दुसरा मी साहेबांना अशी विनंती केलेली आहे की जे काही गस्त किंवा जी पोलीस तुमचे सी आर पी किंवा एक्स्ट्रा पोलीस दलाचे जे व्हॅन्स उभे आहेत, ते जे सेन्सिटिव्ह एरियाज आहेत जिथे वारंवार या घटना घडतायत तिथे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ते उपलब्ध राहावेत, म्हणजे अशा काही घटना पुढे घडू नयेत, ही पण मी विनंती त्यांना केलेली. तर माझं आवाहन हेच राहील की ह्या सगळ्या घटनेला जातीय रंग देण्याचा प्रयत्न होऊ नये. जे घडलं आहे त्याची शहानिशा पोलिसांनी करावी आणि ज्यांनी मारहाण केलेली आहे त्या लोकांना नक्कीच सक्त शिक्षाही झाली पाहिजे.